जे रमी सर्कल वगैरे काय ड्रीम इलेव्हन अशा ज्या गेमी बनवलेल्या त्या गेमी बंद केल्या, त्यासाठी मी त्यांचे गव्हर्मेंटचे पहिले आभार मानतो सरकारचे. कारण गव्हर्मेंटनेच हा निर्णय घेतला, सरकारने हा नियम मुद्द्याचा एकदम चांगला निर्णय घेतला. बरेच लोकांचे संसार आता थाटले जातील, मौज मजेशीर त्यांची पोरंबाळं आनंदाने खातील आणि ज्याची प्रॉपर्टी वाया जाणार ती स्थगित राहील, व्यवस्थित राहील. आणि यासाठी बरेच लोकांचे फाशी वगैरे का आत्महत्या होणाऱ्या होत्या त्या नमस्कार मंडळी, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जयदास दादा या व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा व्लॉग म्हणजे असा आहे की गव्हर्मेंटने जे रमी सर्कल वगैरे काय ड्रीम इलेव्हन अशा ज्या गेमी बनवलेल्या त्या गेमी बंद केल्या, त्यासाठी मी त्यांचे गव्हर्मेंटचे पहिले आभार मानतो सरकारचे. कारण ह्या गेमीमध्ये बरेचसे लोकांचे संसार वाया गेलेत, प्रपंच सर्व आता वाया गेलेले सर्व प्रपंच मला वाटते तरी सुरळीत होतील काय काहींचे सर्व प्रपंच. कारण या गेमिंगच्या पाठीमागं दारिद्र्य जास्त पसरलं होतं. बरेचसे लोक गेमीच्या पाठीमागं आपला संसार सोडून त्या गेमीच्या पाठीमागं खेळत होते, बरबादीला गेलेले होते. पण ते आता गेम बंद झाल्यामुळे एकदम सुरळीत सर्व होणार, बरेच लोकांचे संसार वाचणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादे वाया गेलेला जो गेमीच्या पाठी आहारी गेलेला तो कोणाचंच ऐकत नव्हतं, काही नव्हतं, जास्त त्याच्यावर दडपण येते, गेम खेळला नाही तर काहीच समजू शकत नाही, तो पैशामध्ये डुबलेला, असे लोकही बरेचसे आत्महत्या केलेल्या असे जाणवतात, पैसे बरबादीला गेलेलं, काही काहींचे आत्महत्या केलेलं, तर एखादे बाईचं आता सौभाग्य वाचते अशा गोष्टीमुळे, ते तर होणार. पोराबालांचे हालापाट व्हायचे, म्हणजे पोराबालांना खायला वगैरे मिळत नव्हते, पण पहिलं गेम खेळायचं, तर ते आता व्यवस्थित मार्गात येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने हे गेम बंद केली तर यूट्यूबवाले जे गेमिंगचं ॲड टाकत होते त्यांना पण समजायला पाहिजे, आपण कष्ट करून आपण हे यूट्यूबला व्लॉगिंग वगैरे करतो, सर्व काही टाकतो, ॲक्टिंग वगैरे कॉमेडी करत होते, ते ठीक आहे, पण तुम्ही हे रिस्क नाही करायला पाहिजे होती की गेमीमध्ये ॲड करायची, गेमीची ॲड करून तुम्हाला सांगा, तीच गेम जर आपल्या घरातल्या मंडळीने जर केली तर आपल्याला कसं वाटतं. कारण संसार जर वाया जात असला आपल्या घरातल्या मंडळीचा, समजा भावाचा किंवा भावाच्या मुलाचा किंवा कोणाचा आणि कोणाचा घरातल्या मंडळीचा, तर आपल्या जीवाला कसं लागतं, तर तसंच दुसऱ्याचा कोणाचा संसार तर वाया जात आहेत ना त्याच्या पाठीमागं. कारण ते लोक गेम ठेवून पैसे कमवायचे नांदी असतात. आपण यूट्यूबच्या पाठीमागं, आता यूट्यूबवर जे आहे ते यूट्यूबच्या पाठीमागं ब्लॉगिंग करतो. ब्लॉगिंगमध्ये आपल्याला किती मेहनत, काबाड कष्ट करायला लागतं हे आपल्याला तर माहिती आहे. तर मग ते एवढं काबाड कष्ट करून आपण जे काय मिळतं ते यूट्यूबमध्ये, मला तर अजून काही मिळलं नाही, पण मला असं वाटतं की जे गव्हर्मेंटने हा निर्णय घेतला, सरकारने हा नियम मुद्द्याचा एकदम चांगला निर्णय घेतला. बरेच लोकांचे संसार आता थाटले जातील, मौज मजेशीर त्यांची पोरं बाळं आनंदाने खातील आणि ज्याची प्रॉपर्टी वाया जाणार ती स्थगित राहील, व्यवस्थित राहील. आणि यासाठी बरेच लोकांचे फाशी वगैरे का आत्महत्या होणाऱ्या होत्या त्या थांबतील. तर त्यासाठी मी सरकारला धन्यवाद देतो. नमस्कार, thank you. तर सरकारने केलं हे चांगलं केलं. तर मी सांगते, मलाच नाही तर प्रत्येक माणसाने ही माझी जी मी चर्चा करतो ही तुम्हाला आवडली का नाही आवडली ते नक्की कळवा. तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंटमध्ये कळवा का बरोबर बोलतोय. कारण ह्याच्या गेमीच्या आहारी गेलेले लोक बरेचसे आहेत, माझ्या नजरेखाली आहेत. बरेच टाईमपास म्हणून खेळायला जातात, पण त्यांचे पैसे अकाउंटमधून बरेचसे जातात. कारण मी पण एक वेळ आजमावून बघलेलं होतं, म्हणजे जवळजवळ मी 1, 2, 3 महिने खेळलो होतो. त्यावेळी माझे 5,000 रुपये गेले होते. त्यापासून मी डिलीट गेम उडवल्या. त्या गेमी मला पसंत नाहीच रे, मला ते पसंत नाही पडलं. कारण ते हॅकर गेम असतात. कारण ते आपल्याकडून 1 रुपया घेणार तर आपल्याला एक वेळ 4 दाखवणार आणि त्याच्यातून ते पुन्हा जाणार आपल्याकडून. कारण आपल्याला आशा असते, बोलतात ना, लालच बहुत बुरी चीज आहे, तसं ते काम आहे. लालच दाखवतात आणि त्या लालचीमुळे आपल्याला वाटतं की पैसे येणार येणार येणार, पण असं काही नसते. पैसे कोण द्यायला बसलेलं नाही, पैसे घ्यायलाच बसलेले असते. पैसे कोण देत नाही. एक फक्त तुम्हाला टाइमपास मनोरंजन करायला जाता, पण पैसे त्याच्या पाठीमागं स्वतःचे जाते. म्हणून काळजीपूर्वक राहा, सतर्क राहा. आता याच्या पुढं कुठलीही गेम वगैरे काय आलं तरी त्याच्या आरी जाऊ नका, खेळू नका. तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट मध्ये कळवा तुम्हाला व्हिडिओ हा आजचा कसा वाटला. धन्यवाद. सरकारचं पहिलं धन्यवाद करतो. Tata, bye bye.